हाय फ्रेंड, जय सियाराम सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त मजेतच असाल. तर आजचा मेनू आहे आपलं छोले आणि फुलक्या बनवत आहे. छोले भटोरे वाटल, छोले भटोरे नाही तर फुलक्या. बघा, आज मुलांसाठी फुलक्या बनवत आहे मी. हे बघा, गोल गरगरीत अशी फुलकी बनवलेली आहे. आता ह्याला तव्यावर टाकलेलं आहे आणि छान फुलकी फुगस तर आपल्याला हे करून घ्यायचं. इथं दिसत असेल तुम्हाला, टोपल्यामध्ये पण फुलक्या केलेल्या आहेत. तर फुलकी बघा कशी फुगली जाते आपली. सवय झाली हो आता कामावर. आपल्याकडे मराठी लोक जास्त असं काही खात नाहीत फुलक्या वगैरे. बिना तेलाची चपाती तर बिलकुल नाही खाणार आपल्याकडे. आणि छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याला गोल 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 लाटायचं गरगरीत आपलं छान, जसं तुम्हाला जाड पातळ पाहिजे तशी. तर हे बघा, आपली फुलकी कशी फुगली पाहिजे. हे बघा कशी आहे, टम्म फुगली का नाही फुलक्या? हे बघा. आणि छान असं गॅसवर शेकून घ्यायचे. हे बघा, ही पण फुलकी बघा आपली कशी फुगते इथे गॅसवर. हे बघा, आणि हे गरम गरम फुलके आणि भाजी खूप छान लागते. तर बघू शकताय, छोलेसाठी हे आपण मसाला केलेला आहे. ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, खोबरं, आलं, लसूण आहे आणि हे छान असं परतून घेतलेलं आहे. आणि याचं वाटण असं तेलात छान भाजून घेतलं ना तर मसाला छान बनला जातो आणि ग्रेव्ही पण छान, तेल सुट्यासारखी अशी ग्रेव्ही पण छान बनती. तर चला पुढचा व्हिडिओ बघू. आता बघू शकता, इथं एक कढई ठेवली मी आणि त्यामध्ये तेल टाकून घेतले. तेल मी इथं कमीत कमी 3 माप तरी तेल टाकत आहे. आणि जे वाटण भाजलेलं दाखवलं होतं तुम्हाला ते ह्या पद्धतीने झालेलं आहे. हे बघा, हे आपलं वाटण ह्या पद्धतीने झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आता आपल्याला हे तेलामध्ये पूर्ण वाटण टाकून द्यायचं.
आता याला तेल सुटेस तर परताय. हे बघा, वाटणाला असं मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचंय. आणि आता याच्यामध्येच आपल्याला मसाले पण टाकायचे आहेत. आता मसाले तुमच्या आवडीनुसार टाकू शकताय तुम्ही. आता याच्यामध्ये मी टाकत आहे घरी जो बनवलेला आहे आपला सोलापूरचा काळा मसाला, ते मी टाकत आहे ह्याच्यात 1 चमचाभर. त्याच्यानंतर हळद टाकली आहे थोडीशी, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेला आहे. आणि इथं वापरलेला आहे मी बादशाहचं छोले मसाला, तो पण मी इथं 1 चमचाभर टाकत आहे. जो आपला भाजीचा पोह्याचा चमचा असतो छोटा, तो 1 चमचाभर मी इथं टाकत आहे. मी अंदाजेच टाकले, पण मी अंदाज सांगते तुम्हाला की चमचाभर टाकलेला आहे मी याच्यामध्ये. आता हे मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. आपल्या मसाल्यांना तेल छान सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याआधी मी कुकरला आपलं हे लावून घेतलेलं आहे, छोले वगैरे कुकरला शिजवून घेतलेलं आहे. तर आता याला छान परतू द्यायचं आपल्याला झाकण ठेवून 5 मिनिटं. हे बघू शकता इथं आपला कुकरला मी भात पण लावून घेतलेला आहे डब्यामध्ये आणि खाली छोले पण शिजवून घेतलेले आहे. हा छोला मोठा नाही आहे, छोटे छोले आहेत. तर हे बघू शकताय याच्यामध्ये मी टाकताना 4 काळे मिरी आणि 4 लवंग टाकले होते आणि 2 दालचिनीचे तुकडे टाकलेले होते याच्यामध्ये मी. ह्याच्यातले आपल्याला ते मसाले गरम काढायचे नाही, असंच आपण हे टाकणार आहे. तर हे मोड आलेले छोले आहेत आणि छोट्या साईजचे. तर हे बघा, तेल सुटेपर्यंत आपले हे वाटण छान परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे जे आपण छोले शिजवून घेतले होते ते सगळे टाकलेले आहेत मी. तर याच्यामध्ये आपल्याला आता जेवढं पाहिजे तसं पाणी टाकायचं. हे बघा, आणि छान अशी वरून बारीक कोथिंबीर घालायची. आता याला एक छान उकळी येऊ द्यायची आणि मग खायला घ्यायचं आपल्याला. तर तुम्ही बघू शकताय आपली इथं छोलेची भाजी कशी झालेली आहे बघा. हे बघा. आणि इथं झालेलं आहे साहेबांचं ताट वाढून आणि फुलक्या पण बघा आपल्या कशा झालेल्या आहेत, फुगलेल्या फुलक्या आहेत भरपूर अशा. हे बघा.
तर चला, व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी झाली आपली छोलेची भाजी. आज रेसिपी टाकलेली आहे. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. या जेवायला सगळेजण. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.